असं म्हणतात, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. या फुलांना फुलून देण्यासाठी सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे त्यांचं बालपण. महाराष्ट्रातील चिमुकल्यांचं हेच बालपण जपलं आहे त्यांच्या देवा काकांनी. कसं? चला पाहूयात. सर्वात प्रथम विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृह योजना. एक अशक्य वाटणारा स्वप्नमार्ग या चिमुकल्यांनी पार केलाय. शाळेची पहिली पायरी असणारी अंगणवाडी आज स्मार्ट अंगणवाडी बनून चिमुकल्यांचं जगच बदलवत आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून हजारो चिमुकल्यांवर होत आहेत मोफत उपचार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं कुणीच नाहीये अशा अनाथांसाठी देवाभाऊंनी लागू केलेलं एक टक्का आरक्षण, ज्याद्वारे अनाथ लेकरांच्या भविष्याला भक्कम आधार मिळालाय. आजच्या चिमुकल्यांचं बदललेलं बालपण पाहिलं की बालपण देगा देवा या शब्दांचा खरा अर्थ उमगतो. देवाला तर कोणी पाहिलं नाहीये, पण या चिमुकल्यांसाठी त्यांच्या देवा काकांनी त्यांचं गोड बालपण कायम आठवणीत राहील असं बनवलंय.